हॅलो फ्रेंड्स, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारा रवा बेसन ढोकळा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी बेसन, 1 वाटी रवा, 1 वाटी दही, 2 चमचे साखर, 1 इनोचं पॅकेट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद. इथे मी एक मोठा बाऊल घेतला आहे. यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी रवा घालायचा आहे. आता हे रवा आणि बेसन एका चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे. ढोकळ्यासाठी रवा वापरताना शक्यतो बारीक रवा वापरू नये. मध्यम किंवा जाड आकाराचा रवा असेल तर ढोकळा छान फुलतो आणि स्पॉन्जीही होतो. रवा आणि बेसन छान मिक्स झालंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 वाटी दही घालायचे. आता हे सगळं मिश्रण एका चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये दही घालताना दही शक्यतो जास्त आंबट वापरू नये. दही पूर्णपणे मिक्स झाले, परंतु मिश्रण अजून घट्ट असल्यामुळे यामध्ये पाणी घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पाणी घालताना एकदम सगळं पाणी घालू नये, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. आपल्याला या प्रमाणात मिश्रण तयार करून घ्यायचे. आता या तयार झालेल्या मिश्रणात 2 चमचे साखर घालून मिक्स करून घ्यायची. साखर पूर्णपणे मिक्स झाल्यावर यामध्ये पाव चमचा हळद घालायची. तुम्हाला हळद वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये येलो फूड कलरही वापरू शकता. हळद छान मिक्स झाल्यावर हे मिश्रण 25 ते 30 मिनिटांसाठी झाकण ठेवून असंच राहू द्यायचं आहे. अर्धा तास झाला आहे. आता यावरचं झाकण काढून पाहू. आपलं मिश्रण छान फुललं आहे. आता ढोकळ्यासाठीची तयारी करू. इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर यावर एक झाकण ठेवून मंद आचेवर हे गरम होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. इथे ढोकळा स्टीम करण्यासाठी मी एक डिश घेतली आहे. या डिशला पूर्णपणे सगळीकडून तेल लावून घ्यायचे, म्हणजे ढोकळा खाली चिकटणार नाही आणि व्यवस्थित निघेल. ढोकळ्यासाठीची डिश तयार झाली आहे. आता आपलं मिश्रण तयार करू. मिश्रण फुलल्यामुळे घट्ट झालं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊ.
आपल्याला या प्रमाणात मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण जास्त घट्टही नको आणि पातळही नको. आता यामध्ये एक पॅकेट इनो घालायचे. इनो घातल्यानंतर हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे इनो ॲक्टिवेट होऊन हे मिश्रण छान फुलेल. ढोकळ्याचं मिश्रण मिक्स करताना एकाच दिशेने फिरवायचे, विरुद्ध दिशेने फिरवायचं नाही. मिश्रण छान फुललंय. आपलं ढोकळ्यासाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता हे तेल लावून तयार केलेल्या डिशमध्ये पूर्णपणे ओतायचे. आता कढईवरचं झाकण काढून त्यावर ही डिश हळूच ठेवायची. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे. तुमच्याकडे ढोकळा स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये पाणी घालायचे आणि त्यामध्ये छोटीशी रिंग ठेवून ढोकळा स्टीम करू शकता. 15 मिनिटे झालेली आहेत. आता यावरचं झाकण काढून पाहू. एका सुरीच्या साहाय्याने ढोकळा छान स्टीम झालाय की नाही पाहायचे. सुरीला काही चिकटलं नाही तर ढोकळा आपला छान स्टीम झालाय असं समजायचे. ढोकळा छान थंड होईपर्यंत आपण यासाठीची फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यावर यामध्ये 2 ते 3 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची 4 ते 5 पाने घालायची. मिरची आणि कढीपत्ता छान फ्राय झाल्यावर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे. आता यामध्ये 1 कप पाणी घालायचे. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घातली. नंतर यामध्ये 2 चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचे. आता हे मिश्रण एका चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे. आपल्याला या मिश्रणाची एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये तिखट आणि गोड फ्लेवर छान उतरेल. मिश्रण छान उकळलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आपला ढोकळाही छान थंड झालाय, तो मी आता एका ताटात काढून घेते.
तुम्ही पाहू शकता ढोकळा छान फुललाय आणि जाळीही खूप छान आली आहे. आता याचे आपण चौकोनी आकारात काप करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा छान फुललाय आणि स्पॉन्जीही झालाय. आता यावर थोडी थोडी करून सगळी फोडणी घालायची आहे. फोडणी सगळीकडे व्यवस्थित पसरून घालायची आहे, म्हणजे यामधील पाणी सगळीकडे छान पसरले जाईल आणि ते ढोकळ्यात मुरेल. सगळी फोडणी घालून झाल्यानंतर यावर बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आपला ढोकळा तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह.